बांधकाम परवानगीबाबत कोणत्याही प्रकारची कागदपत्र सादर न करू शकलेल्या आणि नागरिकांच्या रोषामुळे कारवाई करता न आलेल्या दिव्यातील अनंत पार्क या अनधिकृत इमारतीचा विकासक आणि जागा मालकाच्या विरोधात ठाणे महापालिकेच्या वतीने एम आर टी पीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विकासक आणि जागा मालकाच्या चुकामुळे एकशे सोळा कुटुंबियांवर बेघर होण्याची वेळ आली आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील दिवा परिसरामध्ये चोपन्न बेकायदा इमारती पाडण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिले आहेत. त्यामुळे इमारतीमधील रहिवाशांना पालिका प्रशासनाने नोटिसा बजावण्यास सुरुवात केली आहे. या कारवाईसाठी पोलीस बंदोबस्त मिळावा यासाठी पालिका अधिकाऱ्यांनी पोलीस प्रशासनाबरोबर चर्चा सुरू केली आहे. त्याचबरोबर इमारतीचा वीज आणि पाणी पुरवठा खंडित करण्याचं नियोजन केलं आहे. दिव्यातील अनंत पार्क या इमारतीवरील कारवाईला नागरिकांनी प्रचंड विरोध दर्शवला असल्याने या ठिकाणी अद्यापर्यंत पालिका प्रशासनाला कारवाई करता आलेली नाही. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.